महाराष्ट्र शासनाचा मोठा निर्णय, राज्यातील लाखो शेतकऱ्यांसाठी दोन हजार पाचशे पंचावन्न कोटी रुपयांच्या प्रलंबित पीक विम्याचे वाटप सुरू. mazi yojana चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत शेतकरी पीक विमा वाटपबाबत सविस्तर माहिती. अनेक महिन्यांपासून प्रतीक्षित असलेल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी आहे. राज्य सरकारने अखेर त्यांच्या प्रलंबित पीक विम्याची रक्कम वितरित करण्यास सुरुवात केली आहे. या महत्त्वपूर्ण निर्णयामुळे राज्यातील तब्बल चौसष्ट लाख शेतकऱ्यांना एकूण दोन हजार पाचशे पंचावन्न कोटी रुपयांची मदत मिळणार आहे. नैसर्गिक आपत्ती आणि हवामानातील बदलांमुळे झालेल्या नुकसानीमुळे अडचणीत आलेल्या शेतकरी बांधवांसाठी हा निर्णय निश्चितच एक मोठा आधार ठरणार आहे. mazi yojana या आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही ही महत्त्वाची बातमी आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. राज्य शासनाने या पीक विमा भरपाईसाठी विविध हंगामांचा समावेश केला आहे. त्यानुसार खरीप दोन हजार बावीस आणि रब्बी दोन हजार बावीस तेवीस या हंगामासाठी एकूण दोन पूर्णांक सत्याऐंशी कोटी रुपये वितरित केले जातील. या काळात अनेक शेतकऱ्यांनी अतिवृष्टी आणि इतर नैसर्गिक संकटांचा सामना केला होता. त्यानंतर खरीप दोन हजार तेवीस या हंगामासाठी एकशे एक्क्याऐंशी कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. या हंगामात झालेल्या दुष्काळ आणि अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते. रब्बी दोन हजार तेवीस चोवीसच्या हंगामासाठी त्रेसष्ट पूर्णांक चौदा कोटी रुपयांची भरपाई केली जाणार आहे, ज्यामुळे हिवाळी पिकांचे नुकसान सोसलेल्या शेतकऱ्यांना मदत मिळेल. या सर्व हंगामांमध्ये सर्वाधिक भरपाई खरीप दोन हजार चोवीससाठी असून तब्बल दोन हजार तीनशे आठ कोटी रुपये वितरित केले जाणार आहेत. गेल्या वर्षीच्या खरीप हंगामात झालेल्या मोठ्या प्रमाणावरील नुकसानीची भरपाई या रकमेतून केली जाईल, ज्यामुळे अनेक संकटांचा सामना करणाऱ्या शेतकऱ्यांना मोठा आधार मिळेल. या योजनेचा थेट लाभ राज्यातील एकूण चौसष्ट लाख शेतकऱ्यांना होणार आहे. लहान, मोठे आणि मध्यम अशा सर्व प्रकारच्या शेतकऱ्यांचा यात समावेश आहे, ज्यांनी प्रधानमंत्री पीक विमा योजनेत सहभाग घेतला होता. केवळ शेतकऱ्यांनाच नव्हे तर राज्य सरकारने विमा कंपन्यांना देखील आर्थिक पाठबळ दिले आहे. राज्याच्या हिश्श्याचे दोन हजार आठशे बावन्न कोटी रुपयांचे अनुदान वितरित करण्यास शासनाने मान्यता दिली आहे. यामुळे विमा कंपन्यांची आर्थिक बाजू अधिक मजबूत होईल आणि भविष्यात शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम वेळेवर मिळण्यास मदत होईल, असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. या पीक विम्याची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या आधार कार्डशी जोडलेल्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. यामुळे भरपाईच्या प्रक्रियेत पूर्णपणे पारदर्शकता राखली जाईल आणि शेतकऱ्यांना कोणत्याही मध्यस्थीशिवाय थेट लाभ मिळेल. डिजिटल पद्धतीने होणाऱ्या या व्यवहारामुळे शेतकऱ्यांना त्वरित आणि सुलभ पद्धतीने पैसे मिळतील.
या निर्णयामुळे शेतकऱ्यांच्या जीवनात अनेक सकारात्मक बदल घडून येतील अशी अपेक्षा आहे. आर्थिक अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळेल आणि ते पुन्हा नव्या उत्साहाने शेतीच्या कामाला लागतील. या मिळालेल्या पैशातून ते पुढील हंगामासाठी आवश्यक असणारे बी बियाणे, खते आणि इतर कृषी सामग्री खरेदी करू शकतील. अनेक शेतकऱ्यांवरील कर्जाचा बोजा कमी होण्यास देखील मदत उपयुक्त ठरेल. तसेच आपल्या कुटुंबाच्या गरजा पूर्ण करण्यासाठीही त्यांना आर्थिक आधार मिळेल. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी सांगितले की शेतकऱ्यांचे कल्याण हे राज्य सरकारचे सर्वोच्च प्राधान्य आहे आणि ही पीक विमा भरपाई शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण मदत आहे. भविष्यातही शेतकऱ्यांसाठी अनेक कल्याणकारी योजना राबवल्या जातील असे आश्वासन त्यांनी दिले आहे. पीक विमा योजनेत आवश्यक सुधारणा करून शेतकऱ्यांना वेळेवर नुकसान भरपाई मिळावी यासाठी सरकार कटिबद्ध आहे. यासोबतच शेतकऱ्यांना आधुनिक शेती तंत्रज्ञानाची माहिती देण्यासाठी विशेष कार्यक्रम आयोजित केले जातील, जेणेकरून ते हवामानातील बदलांना तोंड देत अधिक उत्पादन घेऊ शकतील. एकंदरीत महाराष्ट्र सरकारचा हा निर्णय राज्यातील लाखो शेतकऱ्यांसाठी एक आशेचा किरण घेऊन आला आहे. दोन हजार पाचशे पंचावन्न कोटी रुपयांची ही मदत शेतकऱ्यांच्या आर्थिक अडचणी दूर करण्यात आणि त्यांना अधिक सक्षम बनवण्यात निश्चितच मोलाची भूमिका बजावेल. शेतकऱ्यांनी आता आपल्या बँक खात्याची तपासणी करून घ्यावी आणि अधिक माहितीसाठी स्थानिक कृषी कार्यालयाशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे. ही माहिती mazi yojana चॅनलच्या माध्यमातून आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवली. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.